बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे ज्येष्ठ कादंबरीकार द स काकडे लिखित कादंबरी घातकी, भाग अकरावा. सोन्याची आई जुन्या घरात राहत होती. त्या घरात त्यानं कितीतरी दिवसांनी पाय ठेवला होता. त्या घरात त्याचं बालपण गेलं होतं. त्यानं त्या घरात लहानपणापासून फक्त आईच बघितली होती. बाप त्याला आठवत नव्हता. आईच्या अंगावर दोन वर्षांचा होईपर्यंत तो दूध पित होता. त्याच्यानंतर आईला काही मूलबाळ होण्याचा प्रश्न नसल्यानं तिला दूध होतं. घरचं खाणंपिणं चांगलं असल्यानं, दूध दुभतं असल्यानं सोन्याची आईच गाई म्हशीची दुधाची बाटली भरून द्यायची, नाहीतर दुधाचा ग्लास द्यायची. पण तो दुधाची बाटली वाटी सार उडवून लावायचा. दूध पित्या सांड वासरानं जसं गाईला लुथावं तसा आईला भिडायचा. आई कुठं बसली असली तरी हा तिच्या पदराला वर करायचा आणि तिची गाठीची एका बाजूनं चोळी वर करून प्यायला लागायचा. दूध प्यायल्याशिवाय सोडायचंच नाही. एका थानाला तोंड लावल्यावर तो दुसरं थान बी हातानं मोकळं करायचा, मग त्याला तोंड लावायचा. कुणी बाप्या माणूस आलं तर तिची तो भरदार थानं पाहून जाग्यावर उभा राहायचा. तिला मग पाण्यात पडल्यागत व्हायचं. ती घाईनं भानावर पदर ओढून घे. तीन वर्षांचा चांगला दांडगा पोरगा दिसायला असला तरी त्याची आईला पिण्याची ही सवय जाईना. आजूबाजूच्या भावकीतल्या बायकाच मग सुंदराबाईला नाव ठेवायला लागल्या. म्हणायच्या, वाणिकिनीचं याक लेकरू असलं म्हणून काय झालं? तुझं पोर गाईचा खोंड म्हणावा की म्हशीचा टोप्या म्हणावा असं दूध प्यायला. त्यानं आईच्या थानाला तोंड लावू नये म्हणून बायकांनी कितीतरी प्रकार केले. तिच्या थानाच्या बोंडाला वाटलेल्या मिरचीचा लेप देऊन पाहिला, कोरपाडाचा बिळबिळीत लेप देऊन पाहिला, पण सोन्या रांगडाच. आपण आईच्या थानाला तोंड लावून दूध पिऊ नये म्हणून हा प्रकार केला जातोय हे लक्षात येताच थानावरचा तो लाल मिरचीचा लेप हातानं पुसायचा आणि मग तोंड लावायचा. पण आईला सोडायचा नाही. आईला पण पाना फुटायचा. पण त्याला असं किती वर्षांचा होईपर्यंत पाजायचं? यातून आपली सुटका व्हावी म्हणून मग त्याच्या आईनं त्याला दुभत्या टोळीला गाईला लुचायला लावलं. पण आईच्या दुधाची गंमत त्यात नव्हती. सुंदराबाई, तुम्ही आता बटनाची चोळी घाला, म्हणजे तुमचा लाडलू तुमच्या चोळीची एक बाजू वर करू शकणार नाही.
तिनं तो प्रयत्न केला तर सोन्यानं तिच्या चोळीची पुढची बटणं पार तोडून टाकली आणि दूध पिणं सुरूच केलं. मग मात्र तिच्यातील रांगडी बाई जागी झाली. ती त्याच्यासाठी कावळीच्या बेलाचा फोक जवळ ठेवू लागली. ती सरळ त्याच्या हातापायावरच मारू लागली. कावळीच्या वेलाचा फोक म्हणजे पाणी मारल्या चामडीच्या चाबकापेक्षा चांगला फटका बसणारा सपका. त्यानं हातापायावर बोट बोट जाडीचे वळ उठायचे. तोंडावर वेत बसला तर तोंड सुजायचं. आई असून बी तिला सोन्याचं अंगावरचं दूध तोडण्यासाठी ते करावं लागत होतं. सर्कशीतल्या वाघ सिंहानं जसं रिंग मास्टरच्या हातातल्या हंटरला पाहून आवाज करीत मागं पळावं किंवा त्यानं सांगितलेल्या सूचनेप्रमाणे बसावं तसा सोन्या वागायला लागला. गपचिप गाई म्हशीच्या दुधाचं ग्लास प्यायला लागला. खारी खोबरं काजू बदाम खायला लागला. आठवडाभरानं पोलीस पाटील घराकडनं जात होता. बोलला, सुंदराबाई, तुमचा सोन्या आता तुम्हाला अंगावर पिताना दिसत नाही. म्हणजे तुम्ही कधी माझ्या सोन्याला अंगावर पिताना पाहिलं? तुमच्या घराकडनं जाताना मी खिडकीतनं सतरा वेळा पाहिले की पलंगावर गादीवर उत्तानं पडून सोन्याला तुम्ही मस्त पाजायच्या. तुम्हाला शरम नाही वाटली असं बघताना? आई लेकराला पाजताना असं बघायचं नाही तुम्ही. तुमचं एवढं मोठं पुवार पिताना तुम्हाला कधी लाज वाटली नाही त्याला पाजताना? पुवार तुमच्या एका थानाला पितय तर दुसऱ्या थानाशी आपल्या हातानं खेळायचं. तुम्हाला काय म्हणायचंय? तुम्हाला कोणीतरी पाहिजे असं तुमच्या शरीराशी खेळणार, खरं का नाही? तुमचं शरीर बी चांगलं जवान आहे आणि त्यात तुम्ही गोऱ्या पान, शरीर बी कसं सनसनीत. कसं काढणार हे समंदर रांडाव पण असं एकट्यानं? सोन्याच्या आईनं त्या दिवसापासून पोलीस पाटलाशी बोलायचं, त्याच्याकडे बघायचं सोडून दिलं. तो गावचा पोलीस पाटला असला तरी त्याची नजर आपल्याविषयी चांगली नाही हे तिला समजलं. मग नंतर तोच रस्त्यानं कुणी भेटलं की सांगायचा, सुंदराबाई मसाला दूध चांगली करते बघा. काय म्हणता पाटील? तिच्या घरी जाऊन बघा. आम्हाला काय कारण तिच्या घरी जायला? ती विधवा बाई, एकटी असणाऱ्या बाईच्या घरात जाणं काही ठीक नाही, शोभत नाही आपल्याला. अहो मला तरी कुठं आवडतं हे, पर मला दूध प्यायला चहा प्यायला हाक मारते ना ती. असं कसं? तर मग तुम्हीच त्यांचं दूध पित जा, चहा पित जा. सुंदराबाईचं पोर तिच्या अंगावर दूध पिते अजून. ती तरुण बाई आहे, ती लेकरूवाळी आहे. लेकरूवाळ्या बाईला दूध असणारच, लेकरू आईला पिणारच. अरे पण आपल्या बायका काय दोन दोन तीन तीन वर्षाच्या पोराला अंगावर दूध पाजत होत्या का?
ज्या बाईचा पाळणा लांब असतो ना, ती माऊली दोन तीन वर्षांपर्यंत बी दूध पाजते आपल्या लेकराला. काय म्हणता? माझ्याच मेहुणीची गोष्ट सांगतो की तिचा पाळणा चार वर्षांनी, एक पोर झालं की मधी पोराचा चार वर्ष गॅप. मग काय, पोर आरामात तीन तीन वर्ष अंगावर पाजती बघा. आईचं दूध पिल्यानं तिची तिन्ही पोरं अशी ही सुंदराबाईच्या सोन्यागत दांडगी बघा. तुम्ही तुमच्या पाहुण्याच्या चार वर्षांच्या पाळण्याबद्दल सांगितलं, तुमच्या बायकोच्या पाळण्याबद्दल काय? आमच्या बायकोचा पाळणा हल्ला नाही, पण हिंमत हरलो नाही बघा. मग आता काय? डॉक्टर म्हणतात तुमच्या बायकोचा पाळणा आठ वर्षाचा बी असेल, होईल पार, कारण तुमच्या घराण्याची परंपरा आहे. गावच्या पाटलाला ह्या अशा गावच्या लोकांशी बाता करायचा नाद, असल्या पोरं न होणाऱ्या किंवा रांडावबायांच्या मागे लागण्याचा नाद. सोन्याची आई स्वभावानं चांगली, वागण्यानं चांगली, पण पोलीस पाटील तिच्या पाळतीवर राहायचा. ती हाती येत नाही असं पाहून तो तिला लांबनं पाहण्याचा प्रयत्न करायचा. एक दिवस तरी ती आपल्याला हाक मारला असं त्याला वाटलं होतं, पण ती त्याच्या हाती लागणं कठीण होतं. मळ्याच्या वाटेला तर एखादा नागसर्प जसा फडा काढून आडवा उभा राहावा आणि फडा आपटत बसावा, तसा पाटील वासना भऱ्या डोळ्यानं उभा राहायचा. सोन्याची आई तशी काही लिचीपिची नव्हती. ती मळ्याची वाट सोडायची नाही, सरळ त्याच वाटेनं जायची. जाताना ती कमरेचा पदर घट्ट खोचायची, हातात चांगला बचकभर दगड घ्यायची. त्या दगडाला चांगलं टोक असायचं. पोलीस पाटलानं हात धरलाच तर त्या दगडानं पाटील जित्ता मारायची तिची तयारी असायची. पुढं पाटील जादाच आडवा यायला लागला तेव्हा ती आपल्या कमरेला धारदार विळाच खोचून न्यायला लागली. त्यानं जादा शानपणा केलाच तर त्याचं मुंडकं बेंद्रीच्या कणसागत विळ्यानं छाटायचंच, हा तिनं पक्का विचार केला असायचा. ती अशी नेहमीच तयारीत असल्यानं पाटलाला मरेपर्यंत तिच्या नावाने तडपडावं लागलं होतं. रातची जरी ती फार्म हाऊसमधनं निघाली तरी पाटील काळोखातनं तिच्या मागणं मागणं तिच्या घरापर्यंत जायचा. तिला मागणं शुकशुक करायचा, पण सुंदराबाई त्याच्या शुकशुकाला जुमानायची नाही. ती आपल्या हातातला दगड नाहीतर विळा तयार ठेवायची. मनात तिनं कधी त्याच्याविषयी होकार आणला नाही. पाटलाला तिनं एकदा दावलच्या विहिरीजवळ सुनवलं होतं. पाटील, माझा पोरगा मोठा झालाय, तो रांगडा आहे. त्याच्या लक्षात जर तुमचा प्रकार आला तर तुमचा मुर्दा पाडल्या बिगार तो राहणार नाही. तुझ्या पोराचा मुर्दा मीच पाडील मग. बघूया पाटील.
सुंदराबाईने त्याला आवाज दिला होता. आपल्या पोराचा रांगडेपणा त्याला सांगितला होता. सोन्यानं त्याचा रांगडेपणा पाटलाला दाखवला होता. त्याला त्यानं आपल्या मर्जीप्रमाणे मारला होता. आपल्या आईमागं पोलीस पाटील हाय ही कुजबूज सोन्याला ऐकायला मिळायची तेव्हा त्याचं डोकं सणकायचं. आपल्या आईच्या आणि पोलीस पाटलाच्या मागावर राहण्याचा त्यानं प्रयत्न केला, पण त्याला त्यात काही वावगं कधी वाटलं नाही. त्यात त्याची आई म्हणजे वाघीण होती, वाघीण. ती अशी कोणाच्या हाती लागेल असं त्याला वाटत नव्हतं. तिच्याशी कोणी जादा सलगी करण्याचा प्रयत्न केला तर ती जाग्यावरच त्या गोष्टीचा सोक्षमोक्ष लावत होती. असंच उसाचं पेमेंट घ्यायला ती बँकेत गेली होती. उसाचं पेमेंट घेऊन तिला लिफ्ट इरिगेशनचं लाईट बिल भरायचं होतं. विघ्नहर साखर कारखान्याचं बिल पी डी सी सी बँकेत येत होतं. लाईट बिल तेथेच भरायचं होतं. दोन तीन गावांचं पेमेंट एकाच बँकेत आणि लाईट बिल घ्यायला बी तीच बँक. लोकांची रांग लागलेली. सुंदराबाईनं खरं तर सोन्यालाच रांगेत उभं केलं होतं, पण सोन्याच तो आई बँकेतलं पैशाचं पेमेंट आलं तर आपल्याला हिरो होंडा घ्यायला लगेच पैसे देणार नाही हे लक्षात आल्यावर तो सरळ घरी आला. बोलला, मला जेवायला वाढ. तू आपला पेमेंटचा लाईट बिलाचा नंबर सोडून आलास, आता आजचा दिवस फुकट गेला. लाईट बिलाची आजची शेवटची तारीख, कारण नसता लाईट बिलाचा दंड भरावा लागेल. मला हिरो होंडाला पैसे देणार का? आपली मोटार जळली, ती दुरुस्त करायची, केबलची नवीन टाकायची, पाईपलाईन जागेजागी फुटली या ती बी नीट करायची या. म्हणजे समजा पैसा असाच फुकट जाणार? असं कसं म्हणतोस? पैसे ज्यातून आपल्याला मिळत्यात त्यात खर्च करायला नको? ही कामं केली नाही तर ऊस येईल का? ऊसाला पाणी पाजता येईल का सांग? पर माझी हिरो होंडा. ऊसाचं पीक येईल पुढचं, मग देते तुला हिरो होंडा. पुढच्या वर्षी तर मग मी पुढच्या वर्षी रांग लावील ऊसाच्या पेमेंटसाठी, समजलं? सोन्याच्या थोबाडात देऊन उपयोग नव्हता. आता तो काही लहान नव्हता. गावात पोरीबाळींच्या मागं शिळी घालत फिरायला लागला होता. पोरींच्या शिव्या बी खात होता. काही पोरी सुंदराबाईकडे तक्रारी बी करायला येत होत्या. सुंदराबाई त्यांना सरळ सांगत होती, पोरींनी त्याला धरायचा आणि चांगला चपलनं मारायचा. सुंदराबाईचं बोलणं रोखठोक होता, पण कोणची पोर असल्या रांगड सोन्याच्या नादी लागणार होती? कोण त्याला चपलेनं मारणार होती?
सोन्याला हिरोहोंडा मिळाली नाही म्हणून सुंदराबाई आपली उसाची आणि लाईट बिल घेऊन बँकेत गेली. सोन्यालाच ती उभं करून गेली होती, त्यामुळं त्याचा नंबर कुठं कोणामागं आहे हे तिला माहीत होतं. ती सोन्याच्या नंबरावर उभी राहताच तिच्या मागचा माणूस तिच्याकडे पाहायला लागला. तो होता मुच्छड. त्यात त्यानं तोंडाला मसाला पान टाकलं होतं. त्याचा वास त्याच्या नाकातनं मस्तकात उतरला होता. गर्दी खूप होती. त्याला वाटलं गर्दीचा फायदा घेऊन ह्या बाईला धक्का मारला का हरकत आहे. त्यात त्यानं तिचं कपाळ पाहिलं. तिच्या कपाळावर काळा बुक्का लावला होता. म्हणजे ही रांडाव. असल्या बायका म्हणजे आपल्या बापाचा माल असं समजणारा त्यापैकी तो एक होता. लगेच तो बोलला, ए बाय, तुमचा नंबर माझ्या पुढे कसा सांगा बघू. तुमच्या पुढं माझा पोरगा होता, पाहिजे तर पुढच्या माणसाला विचारा. कोण पुढचा माणूस? तिच्या पाठीला काय डोळा आहेत काय? काय तिच्या मग कोण आहे ते बघाय. सोन्याच्या पुढचा माणूस गावातलाच होता. त्यानं मागं वळून त्या माणसाला सांगितलं, ह्या सुंदराबाईचा नंबर माझ्या मागं आहे. म्हणजे माझा नंबर सुंदराबाई मागं आहे असंच ना? तो परगाववाला जरा वेगळ्याच आवाजात बोलला, हा हा, सुंदराबाई मागं तुमचा नंबर. गावातला माणूस खरं तेच बोलला. बरं बुवा, तुमचं म्हणणं खरं करतो, मी सुंदराबाई मागं माझा नंबर लावतो. त्यावेळी पुन्हा तो वेगळ्या हेलमध्ये बोलला आणि त्यानं सोन्याच्या आईला डोळा मारून दात काढलं. फाडदिशी त्या माणसाच्या कानपाडात वाजली गेली. एक नाही दोन नाही, चांगल्या चार पाच कानपाडात बसल्या गेल्या. त्या माणसाच्या तोंडातनं लाल जर्द पान त्याच्या तोंडातनं छातीवर सांडलं. सारी छाती पानाच्या त्या मुस्कुटातनं टांगली. ए ए ए बाय, ए बाय, तुम्ही काय करताय? तो आपलं रंगलेलं तोंड चोळत बोलला. आता बऱ्या बोलानं ही रांग सोडून तुझ्या गावाला जातोस का पायातली बाराबंदी वाहन तुझ्या थोबाडात मारू तेवढं सांग. म्या काय केलं? काय केलं सांगू लोकांना? काय बोललास ते सांग पुन्हा. बोल बुडद्या. घरी माझ्या वयाची चांगली डिकरूवाळी लेक असेल, सून असेल, तिला तू असा नंबर लावण्याची भाषा करशील? तिच्या बोलण्यातला नंबर लावण्याचा शब्द आला तेव्हा त्या माणसाचा चेहरा काळा निळा झाला. रांगेतल्या लोकांना त्याच्या बोलण्यातला मत्यार्थ सुंदराबाईंच्या बोलण्यातनं कळला आणि त्यो तसाच आपला नंबर सोडून सटकायला बघू लागला. तेवढ्यात सोन्याला पैसे पाहिजे म्हणून तो तिथं आला तर तिथे आई आणि त्या माणसाचा तो तमाशा.
सोन्यालाच मग तिनं कॉलरला धरला. बोलली, मुडद्या, तू जित्ता असताना तुझ्या आईला असं रांगेत उभं राहावं लागतंय आणि ही असली हलकट माणसं तुझ्या आई मागे नंबर लावायची भाषा करत्यात. हे बघ, मला ह्या मुडद्याचं थोबाड फोडावं लागलं ह्या हातानं. सोन्यानं ते ऐकलं आणि मग काय, सोन्यास तो त्यानं त्या माणसाच्या तंगड्यात डोकं घालून सरळ त्याला वर उचलून खाली आपटला. त्याच्या कंबारड्यात लात घालणार तर त्याच्या आईनंच त्याला बाजूला वडला. बोलली, तुला आईची किंमत असेल तर तिला घरातलं काम करायला ठेवत जा. तू पुरुष माणूस, तूही असली आणखी कामं करत जा, कळलं का? सोन्यानं मान हलवली. त्यानं आईच्या हातातलं उसाचं बिल आणि लाईट बिल हातात घेतलं. तो रांगेत उभा राहिला. त्याची आई घरी निघून गेली. नंबर लावणारा तो बाप्या रांगेतनं मागच्या मागं कधी सटकला ते सोन्याला माहीत नव्हतं. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात. मराठीतील प्रतिभावंत लेखकांचं साहित्य, कथा, कादंबऱ्या ऐकण्यासाठी आमचं बोलती पुस्तके हे चॅनल सबस्क्राईब करा आणि मराठी साहित्याचा प्रसार करण्यासाठी प्रत्येक मराठी माणसाला सबस्क्राईब करण्यासाठी आवाहन करा आणि बोलती पुस्तके या साहित्य चळवळीत सहभागी व्हा. आपले पुन्हा एकदा धन्यवाद.